खरे रोल मॉडेल कोण आहेत? खरे रोल मॉडेल ते आहेत ज्यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. खरे रोल मॉडेल ते आहेत ज्यांनी देशाला स्वतंत्र मिळवून दिलं. ते म्हणजे bhagatshing, rajguru, sukhdev, chandrshekharazad, subhashchandrbossजी आणि असे अनेक krantikari हे आपले खरे रोल मॉडेल आहेत. खरे रोल मॉडेल यांना माना, हे सोशल मीडियावरील भाड्याच्या टट्टूंना नाही. कोणी अर्धे कपडे टाकून व्हिडिओ रील बनवत आहे तर तुम्ही त्यांना पण रोल मॉडेल मानतात. कोणी खुलेआम व्हिडिओ मार्फत, रील मार्फत शिव्या देत आहे, तुम्ही त्यांना पण रोल मॉडेल मानतात. आणि कुणी बिग बॉसवरून ट्रॉफी जिंकून आलं तरी तुम्ही त्याला रोल मॉडेल मानता आणि त्यांच्यासाठी असंख्य गर्दी करता. याच्यात काही अर्थ नाही. यांनी देशासाठी काय केलेलं आहे हे तर विचार करा. म्हणून तुम्ही यांना रोल मॉडेल मानता. रोल मॉडेल त्यांना माना जे समाजसेवा करत आहे आणि जे देशासाठी काहीतरी करत आहे, देशांना मेडल घेऊन देत आहे, तुम्ही त्यांना रोल मॉडेल माना, अशा भाड्याच्या टट्टूंना नाही. तुम्ही यांना सपोर्ट करता, याच्यासाठी असंख्य गर्दी करता, याच्यात काही अर्थ नाही. या कारणामुळे आपल्या देशाचं भविष्य अंधारात चाललेलं आहे. यानंतर काही काळानंतर 5 किंवा 10 किंवा 15 वर्षानंतर देश युवा पिढीला सांभाळणे आहे. आणि आज जर युवा पिढी अशा सोशल मीडियाच्या भाड्याच्या टट्टूंवर किंवा यांना रोल मॉडेल मानत बसत आहे तर समोरचा काळ खूप कठीण येणार आहे. आज विचार करा. आज विचार केला नाही तर देशाचं भविष्य तुम्हाला माहीतच आहे कसं असणार आहे. आज रोजी जे देशात स्थिती आहे, परिस्थिती आहे, ही एवढी अवघड आहे, तर तुम्ही या टट्टूंना रोल मॉडेल मानलं तर समोर काय होईल याचा अंदाजा सुद्धा तुम्ही लावू शकणार नाही. आज वेळ आहे, आज समजून जा आणि देशाकडे, शेतकरीकडे, सैनिकाकडे लक्ष द्या, नाहीतर विचार करा. माझं सांगायचं काम होतं, मी सांगितलं. मला जेवढं कळतं मी तुम्हाला सांगितलं. याच्यानंतर तुमची मर्जी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.